नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्राउंडची तारीख, तुमची SBC caste आणि बघा मित्रांनो तुमची मैदानी चाचणी कधीपासून सुरुवात होणार आहे आणि वयवाढ या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नावाची सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे मित्रांनो, बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की वयवाढ हा जो मुद्दा आहे हे आता कोर्टात केस दाखल झालेली आहे. तर मित्रांनो याच्यावर न्यायालयाचा काय निकाल येतो काय नाही, तर त्याच्यानुसार आपली पोलीस भरती होणार आहे. बघा भरपूर आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की एक सोलापूरच्या पेपरमध्ये ॲड आली होती की बघा की तुमचं जे ग्राउंड आहे ते मे महिन्यात होणार आहे. ते कसं काय होऊ शकतं मित्रांनो, कारण बघा जूननंतर तुमचं 4 जूनला लोकसभेचा निकाल आहे, त्यानंतर तुमचं जूननंतरच तुमचं काही ना काही होऊ शकतं. ठीक आहे, ग्राउंडला गेलं काही होऊ शकत नाही, कारण त्याला खूप मोठी प्रोसेस आहे. आता हे आचारसंहिता आहे, निवडणूक आहे, सर्व त्यांची प्रोसेस आटोपल्यानंतरच तुमचं ग्राउंडची शक्यता दाट आहे. कारण बघा मित्रांनो, आणि वयवाढ आता कोर्टात आपण बघितली की केस दाखल आणि तुमचं जे SBC caste आहे आणि तुमचं जे फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती विद्यार्थी म्हणतात की वाढायला पाहिजे. तर मित्रांनो आता ते वाढायचं जे आहे ते आता शासनावर आहे. शासनाने जरी निर्णय घेतला तर ते त्याच्यानुसार होऊ शकतं की तुमची फॉर्म भरण्याची मुदत थोडीफार वाढू शकते, परंतु आता शक्यता कमीच आहे. परंतु बघा मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती नवीन नवीन घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर बघा खूप विद्यार्थ्यांचे बघा मागच्या भरतीमध्ये 18 लाख फॉर्म आलेले होते. ठीक आहे, 18 लाख फॉर्म आलेले होते आणि या भरतीमध्ये मित्रांनो बघा 17 लाखच्या आसपास फॉर्म आहेत. आणि हे पण तुम्हाला माहितीच आहे की या भरतीमध्ये सिंगल फॉर्म चालणार आहे, म्हणजे डबल फॉर्म चालणार नाही. परंतु भरपूर विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म पण भरलेले आहे. हा मुद्द्यावर पण आपल्याला बोलायचं की डबल फॉर्ममध्ये बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी मागच्या वर्षी कसं होतं की आधार कार्ड त्यांनी अपडेट नाही, आधार कार्ड त्यांनी कंपल्सरी केलेलं नव्हतं, पण ह्या वर्षी त्यांनी आधार कार्ड कंपल्सरी पण केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही जास्त आता हे करू शकत नाही. फायनल तुमचे जेव्हा लेखीच्या टायमाला निवड होईल त्यावेळेस ते तुम्हाला बाहेर पण करू शकता. तर बघा मित्रांनो, आता शासन त्यावर काय निर्णय घेतं काय नाही. तर मित्रांनो तुमची ग्राउंडची प्रॅक्टिस चालू ठेवा, डेली तुमचं ग्राउंड चालू ठेवा मित्रांनो. ग्राउंड मेमध्ये हो की जूनमध्ये हो की ऑगस्टमध्ये हो, तुमचं जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस तुम्ही चालूच ठेवा कंटिन्यू. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.